Mic check, mic mic check.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार.
D J D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
ऐ Maharaj बोलू नये, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरितो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. ऐ पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माई गुड्डी ताल धरती.
असं
तुम्ही गुड्डी जाऊ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो का?
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कण होतो घरात. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नावं नसतात, दत्तू पाटील भिका पाटील, नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, त्याच्याबरोबर पळून जायचं three star.
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
पोरीनो तुमचा फार चांगले दिवस येणार आहे, तुम्ही फक्त पळून जाऊ नका बुवा. काय दारू प्यायचं ट्रेनिंग आहे कुठं? दारू पिताने डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे, चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. येडे पैदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास, काय हो? ऐ ऐ बसलेल्या कोणत्याही पोरानं मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं. लग्नाचे पैसे भरून दिला की रोग घे शंभड्या रोग.
D J D J D J D J Sagar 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 Barshi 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 Barshi.
नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं पंधरा वर्षाचं शंभर क्वार्टर आणतोय क्वार्टर. असं ताईट पाहते बापाकडे. आणि ते बापाला म्हणतोय तुझंच का मी? ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. कोणी उठायचं माझ्या पोरला कीर्तन शिकवा. अहो, कीर्तन करायचेच कचा कचा क्वार्टर पेतात, तुला कोण नेतो? ऐ ऐ. सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना, हा जरा भान ठेवा भान. तू काय सात आठ ताटल्या दोन चार थांबे इकडे घेऊन आली म्हणजे ज्या गिटार घेऊन आली काय? ऐ ऐ ऐ ऐ ऐ. प्रेम करा तुम्ही, त्याला क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. हे भंगार भंगार प्रेम नाही करायचं, दर्जा पाहिजे त्याला, दर्जा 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 दर्जा. नुसता राईस प्लेट कार्यक्रम आहे, नुसता राईस प्लेट. पुरीचा फोन आला, चालली थोबाडवाशी. तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना का दुसऱ्याची घर बिघडी ती. जगाला तुमचं काही घेणं नाही. आपला खिस्सा गरम आहे तोपर्यंत या जगातल्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. ज्या दिवशी आपला खिस्सा रिकामा झाला, जग संपलं.